तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 500 पेजेसचे PDF जे की विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे आपण तयार केलेले आहे. हे PDF सध्या आपल्याला जर हा सुपर क्लास पाहून घेत असाल तर 250 मध्ये मिळेल. जर इतर सुपर क्लास पाहून घेसाल तर हेच PDF आपल्याला 300 ते 350 रुपयाला पडेल. आता या PDF मध्ये आपल्याला मिळणार काय आहे? माहिती अधिकार अधिनियम 2005चा संपूर्ण या PDF मध्ये मिळणार आहे. आणि हा जो अधिनियम आहे या ठिकाणी दोन्हीही महानगरपालिकेच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल PDFच्या बाहेरचा येणारच नाही. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949चा जिथे जेवढेही महत्त्वाचे कलमे आहेत तेही या PDFमध्ये आपल्याला मिळतील. तसेच विद्यार्थ्यांनो इतिहासातील सर्व A to Z समाजसुधारक असतील त्यांच्यावर इन डिटेल आपल्याला MCQ मिळेल. तसेच विज्ञानवरील क्वेश्चन्स असो, भूगोलवरील, अर्थशास्त्र, जनगणना 2011, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय असे सर्व म्हणजे आपल्याला MCQ जे आहे या PDF मध्ये मिळणार आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. ही सर्वांना रिक्वेस्ट आहे, कॉल नाही करायचा. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं जर राहून गेलेले असेल तर लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो करूया. प्रश्नामध्ये विचारलेला आहे नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या लोगोमध्ये कशाचे चित्र आहे ते सांगायचं आहे. जी लोगो आहे त्यामध्ये कशाचे चित्र येते, जहाज, कारखाने, रेल्वे किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 या ठिकाणी योग्य राहील. म्हणजेच या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो या दोन्हीही महानगरपालिकेच्या लोगोमध्ये जहाजाचे, कारखान्याचे तसेच रेल्वेचे हे सर्व जे चित्रे आहेत हे आपल्याला दिसतात. पाहूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न आहे दुसऱ्या क्रमांकाचा, दक्षिण गंगोत्री हे केंद्र कोणत्या महासागरात आहे ते आपल्याला विचारलेले आहे. दक्षिण गंगोत्री केंद्र अटलांटिक, प्रशांत, आर्क्टिक किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, आर्क्टिक महासागरामध्ये दक्षिण गंगोत्री हे असलेले कळते. पाहूया पुढचा प्रश्न जो की आहे दुसऱ्या क्रमांकाचा, नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेच्या पठाराला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. नदी आहे नर्मदा, दक्षिण दिशेच्या पठाराला काय म्हणतात? छोटे पठार, दख्खन पठार, बुंदेलखंड पठार किंवा छोटा नागपूर पठार. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 2, म्हणजे दख्खनचे पठार जे आहे नर्मदा नदीच्या दक्षिण दिशेच्या पठाराला असे संबोधले जात असताना कळते. कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे चौथ्या क्रमांकाचा, छत्रपती संभाजीनगर विभागातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जो जिल्हा आहे तो कोणता आहे ते दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सांगायचा आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने परभणी, नांदेड, हिंगोली किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3, हिंगोली हा जो जिल्हा आहे या ठिकाणी औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगरमधील जे आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात छोटा असलेला लक्षात येतो. प्रश्न पाचवा कव्हर करूया. नायसिनचे जे प्रमाण आहे पुढीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये सर्वात जास्त असते ते आपल्याला विचारलेलं. कशाचे? नायसिनचे प्रमाण, तर डाळी, मका, ज्वारी किंवा गहू. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. डाळीमध्ये नायसिनचे जे प्रमाण आहे ते सर्वात जास्त असते हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. विचारलेलं आहे की फायनोक्विनोन हे कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? रासायनिक नाव फायनोक्विनोन आहे हे कोणत्या जीवनसत्वाचे येते? जीवनसत्व ई, ब, अ किंवा जीवनसत्व के. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. जीवनसत्व के चे फायनोक्विनोन हे एक रासायनिक नाव आहे. प्रश्न सातवा कव्हर करूया. तेलबियाच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी पुढीलपैकी कोणती क्रांती करण्यात आलेली होती हे आपल्याला विचारलेलं आहे. कशाच्या उत्पादनामध्ये? तर तेलबियाच्या. श्वेत क्रांती, धागा क्रांती, नील क्रांती किंवा वरीलपैकी नाही. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पिवळी क्रांती जी आहे विद्यार्थ्यांनो तेलबियांच्या उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी करण्यात आलेली होती. प्रश्न या ठिकाणी आठवा कव्हर करूया. पहिल्या पतसंस्थेची जी स्थापना आहे ती कोणत्या वर्षी झालेली होती किंवा करण्यात आलेली होती ते सांगायचं आहे. कोणत्या संस्थेची? पतसंस्थेची स्थापना 1904, 1905, 1906 किंवा 1907. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. 1904 या वर्षी पहिल्या पतसंस्थेची स्थापना भारतामध्ये झालेली होती. प्रश्न नववा पाहूया. रबराच्या उत्पादनामध्ये भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? कशाच्या? रबराच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे राज्य विचारलेले महाराष्ट्र, केरळ, गुजरात किंवा कर्नाटक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2. केरळ हे जे राज्य आहे ते रबराच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचे असलेले कळते. तर दहावा प्रश्न असा आहे, महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी किंवा कोणत्या दिवशी हे म्हटले तरी चालेल झालेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सत्याग्रहाचं नाव आहे महाड सत्याग्रह. 23 मार्च 1927, 22 मार्च, 20 मार्च किंवा 25 मार्च 1927. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. 20 मार्च 1927 या वर्षी या दिवशी महाड सत्याग्रह झालेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी 11वा, कोणती जमीन सर्वात जास्त पाणी धरून ठेवते ते आपल्याला विचारलेलं आहे. पाणी धरून ठेवण्याची क्षमता कोणत्या जमिनीमध्ये सर्वात जास्त असते? रेतीमय, गाळाची, काळी किंवा वरीलपैकी नाही. तर विद्यार्थ्यांनो ठिकाणी कोणती माती? तर चिकन माती. या मातीमध्ये पाणी रोखून ठेवण्याची जी क्षमता आहे ती सर्वात जास्त असते हे कळते.
12वा प्रश्न पाहूया. पुणे हा जिल्हा महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणून ओळखला जात असतो हे आपल्याला सांगायचं आहे. कोणती राजधानी आहे महाराष्ट्राची? पुणे जिल्हा. सांस्कृतिक, शैक्षणिक, वरील दोन्ही किंवा नियोजित. तर ऑप्शन्स क्रमांक 3 या ठिकाणी योग्य आहे. शैक्षणिक तसेच सांस्कृतिक हे दोन्ही राजधानी म्हणून पुणे या जिल्ह्याला ओळखले जाते हे कळते. प्रश्न 13वा पाहूया. महाड या ठिकाणच्या क्रांतीस्तंभाची जी उंची आहे ती किती आहे त्याला सांगायचं आहे आणि उंची विचारलेली फुटामध्ये आहे, मीटरमध्ये नाही. ठीक आहे. महाड या ठिकाणी क्रांतीस्तंभ जो आहे त्याची उंची 40 फूट आहे का, 51 फूट, 60 किंवा 30 फूट. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. 51 फूट जे आहे क्रांतीस्तंभाचे जे की महाड या ठिकाणी स्थित आहे उंची असलेली कळते. प्रश्न 14वा, नैसर्गिक वायूमध्ये कशाचे प्रमाण मुख्यत्वे आहे असते ते विचारलेले आहे. कशाचे प्रमाण असते नैसर्गिक वायूमध्ये मुख्यत्वे? ब्युटेन, प्रोपेन, इथेन किंवा मिथेन. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4, मिथेनचे जे प्रमाण आहे नैसर्गिक वायूमध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये असते हे आपल्याला कळते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा. कोणते नाव हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. खेळ आहे बॅडमिंटनशी संबंधित नाव. तर विराट कोहली आहे का, PV Sindhu, Sania Mirza किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांना 2 योग्य राहील. PV Sindhu हे नाव बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे हे सर्वांनाच माहीत असेल. प्रश्न 16वा पाहूया. बांगलादेशाच्या तिन्ही बाजूने कोणते राज्य आहे ते विचारलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. बांगलादेशाच्या तिन्ही बाजूने कोणते राज्य आहे? आसाम, महाराष्ट्र, गुजरात किंवा त्रिपुरा. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच त्रिपुरा हे राज्य बांगलादेशाच्या तिन्ही बाजूने असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे की आहे असे. तर प्रश्न 17वा असा आहे, बालगंधर्व हा थोर कलावंत महाराष्ट्राला कोणी दिलेला आहे ते सांगायचं आहे. बालगंधर्व किती थोर कलावंत होते सर्वांनाच माहीत असेल. कोणी दिलेली आहे कमी जणांना माहीत असेल. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, संभाजी महाराज किंवा महात्मा फुले. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. शाहू महाराज यांनी जे आहे बालगंधर्व हे थोर कलावंत आपल्या राज्याला दिलेले आहे हे सर्वांना कळते. प्रश्न 18वा विचारलेले की कोणत्या विभागामध्ये सर्वात जास्त खनिज क्षेत्र आहे ते सांगायचं आहे. कोणता महाराष्ट्रातील विभाग आहे ज्या ठिकाणी खनिज क्षेत्र सर्वात जास्त आहे? नागपूर, कोकण, विदर्भ किंवा मराठवाडा. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे नागपूर विभागामध्ये खनिज क्षेत्र हे सर्वात जास्त असलेले दिसते. 20वा प्रश्न असा, 19वा प्रश्न असा आहे, सर्वात जास्त उच्च प्रतीचा जो कोळसा आहे पुढीलपैकी कोणता आहे ते सांगायचं आहे. सर्वात उच्च प्रतीचा कोळसा बिटुमिनस, लिग्नाइट, अँथ्रासाइट किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर 3, अँथ्रासाइट हा जो कोळशाचा प्रकार आहे तो सर्वोच्च असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो.
20वा प्रश्न, 1867मध्ये आता प्रार्थना समाजाची स्थापना झालेली होती हे सर्वांनाच माहीत असेल, नसेल तर आता कळालेले आहे. कोणते वर्ष होते ज्या ज्या वर्षी प्रार्थना समाजाची स्थापना झालेली आहे? 1867. तर कोल्हापूर, मुंबई, पुणे किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2, मुंबई येथे 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना झालेली होती. प्रश्न 20वा, गीर गायीचे उगमस्थान भारतातील कोणते राज्य आहे ते आपल्याला विचारलेले आहे. गायीची जात या ठिकाणी गीर ही विचारलेली आहे. महाराष्ट्र, बिहार, गुजरात किंवा या ठिकाणी तेलंगणा. तर गीर गायीचे उगमस्थान म्हटलं तर गुजरात, काठियावाड हे जे आहे विद्यार्थ्यांनो असलेले आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न 22वा, महाराष्ट्राच्या राज्यप्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले विचारलेले आहे की अभयारण्य कोणते आहे? महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? सेकरू, सर्वांनाच माहित आहे. तर त्यासाठी प्रसिद्ध कोणते अभयारण्य आहे? चपराळा, पेंच, भीमाशंकर किंवा मेळघाट. तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी भीमाशंकर अभयारण्य आपल्या राज्य प्राणी सेकरू जे आहे त्यासाठी प्रसिद्ध आहे हे कळते. 23वा प्रश्न, भारताच्या लोकसंख्येमध्ये जर घट झाली तर कशामध्ये वाढ होईल आपल्याला विचारलेलं आहे. अर्थशास्त्राचा प्रश्न, लोकसंख्येमध्ये जर घट झाली तर कशात वाढ होईल? गुंतवणुकीमध्ये, बचतमध्ये, दरडोई उत्पन्नामध्ये किंवा वरीलपैकी नाही. तर लोकसंख्येत घट झाली तर दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होते हे आपल्या सर्वांना कळते. 24वा प्रश्न, भारतामध्ये घटनात्मकरित्या एकूण किती भाषांना जे आहे मान्यता प्राप्त झालेली आहे ते विचारलेलं आहे. किती भाषांना संविधानाने मान्यता दिलेली आहे, किती भारतीय भाषा आहे म्हणून 24, 22, 23 किंवा 25. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, 22 भाषांना जे आहे भारतीय भाषाची मान्यता प्राप्त झालेली आहे. 25वा प्रश्न, भाषावार प्रांतरचना भारतासाठी अतिशय घातक ठरेल असे कोणत्या समितीने सांगितलेले होते किंवा सुचवलेले होते ते विचारलेलं आहे. भाषावार प्रांतरचना तर मसुदा समिती, दार समिती, नाईक समिती किंवा वरीलपैकी कोणतीही नाही. ऑप्शन्स क्रमांक 2, दार समितीने सुचवलेले होते की भाषावार प्रांतरचना ही भारतासाठी अतिशय किंवा खूप घातक ठरेल असे. 26व्या प्रश्नामध्ये विचारलेलं महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा जो महामार्ग आहे त्याचा क्रमांक सांगायचा आहे, तो कोणता आहे सर्वात लांबीचा? NH 5, NH 6, NH 7 किंवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य राहील. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हा महाराष्ट्रातील सर्वात लांबीचा आहे हे कळते.
27वा प्रश्न कव्हर करूया. दिल्लीला जे आहे नॅशनल कॅपिटलचा जो दर्जा आहे कोणत्या घटना दुरुस्तीनुसार प्राप्त झालेला आहे, प्रश्नात विचारलेलं आहे. दिल्लीला नॅशनल कॅपिटलचा दर्जा 69वी घटना दुरुस्ती, 70वी, 71 किंवा 72वी घटना दुरुस्ती. ऑप्शन्स क्रमांक 1, 69व्या घटना दुरुस्तीनुसार दिल्लीला भारताची नॅशनल कॅपिटलचा जो दर्जा आहे तो देण्यात आलेला होता. दर एका मिनिटाला मूत्रपिंडातून किती लिटर रक्त वाहते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता अवयव आहे? मूत्रपिंड या अवयवामधून दर एका मिनिटाला 1 लिटर, 2 लिटर, 3 लिटर किंवा 4 लिटर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 1 लिटर म्हणजेच काय, 1.2 लिटर जे आहे प्रत्येक 1 मिनिटाला मूत्रपिंडातून रक्त वाहत असते. प्रश्न 29वा, भावार्थ रामायण हा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो कोणाचा आहे ते विचारलेलं आहे. ग्रंथाचं नाव भावार्थ रामायण हे आहे. संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर किंवा संत एकनाथ महाराज. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. संत एकनाथ महाराज यांचा भावार्थ कोणता या ठिकाणी रामायण हा जो प्रसिद्ध ग्रंथ आहे तो आहे. प्रश्न तिसावा असा आहे, माळबन या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प स्थित आहे कोणता ते आपल्याला सांगायचं आहे. ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो माळबन या ठिकाणी. तर भाभा ॲटॉमिक, जैतापूर, तारापूर किंवा वरील नाही. तर विचारलेलं आहे माळबन या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य राहील. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प स्थित असलेला आपल्या सर्वांना कळतो. अतिशय महत्त्वाची सूचना विद्यार्थ्यांनो, पुन्हा एकदा रिमाइंडर आपण म्हणू शकता. 500 पेजेसची PDF जी की आपल्याला सध्या जर हा सुपर क्लास पाहून घेसाल 250 मध्ये मिळेल. हे PDF विद्यार्थ्यांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो किंवा नवी मुंबई महानगरपालिका असो या दोन्ही भरतीसाठी महत्त्वाचे आहे. कोणत्या कारणास्तव? कारण या सर्व महानगरपालिकेअंतर्गत जेवढेही पद आलेले आहे त्या सर्व पदांच्या सिलेबसमध्ये माहिती अधिकार अधिनियम 2005 दिलेला आहे आणि तो संपूर्ण आपल्या PDFमध्ये अवेलेबल आहे. या अधिनियमावर कोणताही प्रश्न पडेल PDFच्या बाहेरचा येणारच नाही. तसेच विद्यार्थ्यांनो महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील महत्त्वाची कलमे तीही आपल्या PDFमध्ये मिळून जातील. तसेच इतिहासातील जेवढेही समाजसुधारक असतील A to Z in detail, एवढ्या डिटेलमध्ये आपल्याला कुठेही MCQ मिळणार नाही, आपल्या PDFमध्ये मिळून जाईल. तसेच विद्यार्थ्यांनो भूगोलचे प्रश्न असतील MCQ टाईपमध्ये, विज्ञानचे असतील विद्यार्थ्यांनो तर विज्ञानचे 500 पेक्षा जास्त आहेत, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर विचार केला अर्थशास्त्र असो, जनगणना 2011 असो, राज्यपाल, पंतप्रधान, मुख्यमंत्री, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्व प्रकारचे जे MCQ आहे आपल्या PDFमध्ये आहेत. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, रिक्वेस्ट आहे, व्हॉट्सअप करायचा ही एक, ठीक आहे.
तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं जर राहून गेलेले, लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तर लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक तुम्ही जर करसाल ना, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास तयार करण्यासाठी मला तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मिळत असतं. तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.